आज मी तुम्हाला कोकणी पध्दतीने सुकी सुकट किंवा याला काडसुद्धा म्हणतात आणि करंदीसुद्धा म्हणतात, ही कशी बनवायची हे आज सांगणार आहे. त्यासोबतच ती साफ कशी करायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. ह्याला बेबी प्रॉन्स म्हणतात. आता हा जो आहे ह्याला कोलिम म्हणतात किंवा ह्याला झिंगा म्हणतात किंवा ह्याला जवळासुद्धा म्हणतात. हे सुद्धा बेबी प्रॉन्स असतात आणि हे जे आहेत ह्याला सुकट म्हणतात किंवा करंदी म्हणतात. तर हे त्या बेबी प्रॉन्सपेक्षा जरासे मोठे असतात आणि ह्याला आपण काडसुद्धा म्हणतो. आता हे आज आपण बनवणार आहोत. तर हे साफ कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे खाली कमेंटमध्ये सांगा. आता हे जी करंदी आहे म्हणजे हे जे बेबी प्रॉन्स आहेत त्याचं आपल्याला डोकं काढायचं असतं. हे अशा पद्धतीने डोकं काढायचं, ही छोटीशी शेपटी असते ती काढायची आणि हे इथे तुम्हाला खाली त्याचे पाय दिसत असतील तर हे सुद्धा आपल्याला काढायचं आहे. आणि हा जो उरलेला मधला भाग असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, हे डोकं, त्याच्यानंतर ही छोटीशी त्याची शेपटी आणि हे त्याचे पाय, असं हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. एकदा हात बसला की तुम्ही हे पटापट करू शकता. फक्त जरासं मध्ये मध्ये कधीतरी त्याच्या डोक्याचा काटा टोचू शकतो, त्यामुळे थोडंसं जरासं सांभाळून उचला. आता इथे मी ही बाकीची करंदी पण सगळी साफ करून घेते. आता इथे मी तुम्हाला दाखवते, आपण घेतलेल्या एकूण करंदीपैकी एवढा जो भाग आहे हा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा सगळा कचराच आहे. तो जर का तुमच्या घरात मांजर असेल तर त्याचं काय करायचं हे तुम्हाला माहितीच असेल. तर आता जे आपण साफ करून घेतलेले आहेत ते आपल्याला एका गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे एक 3-4 मिनटं आपण त्या पाण्यात ठेवून द्यायचे आहेत त्यांना. मी इथे हे आपण जे साफ केलेले आहेत सुकट ते मी ह्या पाण्यात घालून ठेवते. तोपर्यंत इथे आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. 2 घेऊ शकता किंवा एक मोठा कांदा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. टोमॅटो 1 किंवा अर्धा घ्यायचा. दोन्ही सुद्धा अगदी छान बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे त्याचा छान त्या सुकटला मसाला किंवा ग्रेव्ही छान अशी होते. आणि लसूण घ्यायचे 4-5 पाकळ्या, त्या सुद्धा अगदी बारीक अशा चिरूनच घ्यायच्या.
आता इथे कढईमध्ये मी जवळजवळ 3 मोठे चमचे तरी तेल घेतलेलं आहे. ते थोडंसं तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे, जो आपण चिरलेला होता बारीक तो. आणि तो अगदी आपल्याला रंग बदलेपर्यंत नाही ठेवायचा, त्याचा छान वास सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत म्हणजे थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. मागे आवाज फॅनचा किंवा वाऱ्याचा नाही आहे. इकडे आता सध्या रत्नागिरीमध्ये म्हणजे कोकणामध्ये खूप जोरदार पाऊस सुरू आहे. इथे मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे हा सगळा पावसाचा तो आवाज आहे, त्यामुळे हेच एक आज बॅकग्राऊंड म्युझिक झालेलं आहे. कोकणात असाच मुसळधार पाऊस सुरू असतो, त्यामुळे हे काही महिने बोटी समुद्रामध्ये जात नाहीत आणि त्यामुळे आता सुके मासे खावे लागतात. आता एकदा नारळी पौर्णिमा झाली की मासेमारी सुरू होते. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून आपल्याला हे पुन्हा सगळं मिक्स करून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले म्हणजे हळद मी इथे पाव चमचा घातलेला आहे आणि जवळजवळ 2 मोठे चमचे आपल्याला लाल मसाला म्हणजे जे आपलं लाल तिखट असतं ते घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी हा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचाभर असेल तो सुद्धा आपल्याला त्याच्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर ना थोडंसं ओलं खोबरं घ्यायचं आणि ते सुद्धा त्याच्यात घालायचं. आणि खोबऱ्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमसुलं, 3-4 आमसूल आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. आमसुलामुळे माशांची चव आणखीन वाढते, मग ते सुके असू देत किंवा आपले ताजे मासे असू देत. आता हे जे आपण मगाशी गरम पाण्यात भिजवून ठेवले होते ते हे सुकट आहेत, ते आपल्याला असे स्वच्छ साफ करून ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. हे काही वाफेवरती शिजत नाही, हे आपल्याला शिजवावं लागतं. जवळजवळ एक 15 ते 20 मिनटं सहज आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे 1 वाटीभर आणि हे आता थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकून जवळजवळ 15 ते 20 मिनटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता इकडे पाऊससुद्धा कमी आलेला आहे आणि आपली ही जी सुकी सुकट आहेत ती अगदी छान शिजलेली आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि वास तर इतका छान पसरलेला आहे की म्हणजे शेजाऱ्यांच्या 4 घरात सुद्धा कळेल, इतका छान याचा वास सुटलेला आहे. आता हे तुम्ही गरम गरम तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता.
खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला सुकट कशी साफ करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे ही व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.